नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत जगातील 7 प्राचीन आश्चर्ये आणि 7 नवीन आश्चर्ये. चला तर मग सुरुवात करूया प्राचीन 7 आश्चर्यांपासून. पहिलं आश्चर्य आहे इजिप्तचे पिरॅमिड. इसवी सन पूर्व 2700मध्ये बांधले गेलेले हे पिरॅमिड म्हणजे जगातील सर्वात जुने आणि आजही अस्तित्वात असलेले एकमेव प्राचीन आश्चर्य. कैरोजवळ उभे असलेले हे पिरॅमिड आजही मानवी बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे. दुसरं आश्चर्य आहे बॅबिलोनची झुलती उद्याने. नेबुचाडनेझार या राजाने बगदादजवळ गच्चीवर बांधलेली ही बाग जगातील सर्वात सुंदर आणि रहस्यमयी बागांपैकी एक मानली जाते. आज मात्र ती अस्तित्वात नाही. तिसरं आश्चर्य आहे मोसोलसची कबर. तुर्कस्तानातील आशिया मायनर येथे अर्तेमिसिया राणीने आपला पती मोसोलससाठी बांधलेली ही भव्य कबर इसवी सन पूर्व 350मध्ये पूर्ण झाली. चौथं आश्चर्य आहे डायनाचे देऊळ. ग्रीक देवता डायना हिचे हे विशाल मंदिर इसवी सन पूर्व 5व्या शतकात बांधले गेले. याची कल्पकता प्राचीन ग्रीक स्थापत्यशास्त्राचे उत्तम उदाहरण आहे. पाचवं आश्चर्य आहे अपोलोचा ब्रॉन्झचा पुतळा. भूमध्य समुद्रातील रोड्स येथे इसवी सन पूर्व 280मध्ये उभारलेला हा प्रचंड ब्रॉन्झचा पुतळा प्राचीन जगातील सर्वात भव्य शिल्पांपैकी एक होता. सहावं आश्चर्य आहे ज्युपिटर ऑलिम्पसचा पुतळा. ऑलिम्पिया येथे इसवी सन पूर्व 430मध्ये महान शिल्पकार फिडियसने बनवलेला हा पुतळा देवतांच्या महिमेचे प्रतीक होता. सातवं आश्चर्य अलेक्झांड्रिया येथील दीपस्तंभ. इजिप्तच्या किनाऱ्याजवळ इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात बांधलेला हा संगमरवरी दीपस्तंभ जहाजांना दिशा दाखवत असे. याला लाईट हाऊसचा जन्मदाता असेही म्हटले जाते. ही सर्व आश्चर्य विलक्षण होती, पण आज पिरॅमिड वगळता बाकी सर्व इतिहासात हरवून गेली आहेत. आता पाहूया जगातील नवीन 7 आश्चर्य. ताजमहाल, भारत. प्रेमाचे प्रतीक असणारा हा ताजमहाल 7 जुलै 2007ला जागतिक मतदानातून निवडले गेलेले हे आश्चर्य भारताचा अभिमान आहे. दुसरं आश्चर्य कोलोसियम, रोम. प्राचीन रोमन साम्राज्याची ताकद आणि स्थापत्य कौशल्य दाखवणारा हा भव्य अम्फीथिएटर आजही जगभरातील पर्यटकांना आकृष्ट करतो. तिसरं आश्चर्य चिचेन इत्झा, मेक्सिको. माया संस्कृतीचे रहस्यमय पुरातत्व, सूर्यकिरणांची कोनशास्त्रीय गणिते पाहून आजही लोक आश्चर्यचकित होतात. चौथं आश्चर्य आहे माचू पिच्चू, पेरू. डोंगर रांगांच्या अगदी टोकावर वसलेले इंका साम्राज्याचे हे अद्भुत शहर ढगांच्या मध्ये लपलेले एक अपूर्व आश्चर्य आहे. पाचवं आश्चर्य आहे चीनची भिंत, चीन. हजारो किलोमीटर पसरलेली हजारो वर्षांची ही भिंत मानवाच्या बांधकाम क्षमतेचे जिवंत उदाहरण आहे. सहावं आश्चर्य आहे पेट्रा, जॉर्डन.
डोंगर कापून तयार केलेले लालसर रंगाचे हे शहर प्राचीन अरब संस्कृतीचे, सभ्यतेचे अमर कला दाखवते. सातवं आश्चर्य आहे Christ the Redeemer, Brazil. Rio de जानेरोच्या डोंगरावर उभा असलेला 98 फूट उंच पुतळा जगातील सर्वात प्रसिद्ध पुतळ्यांपैकी एक आहे. तर मित्रांनो, प्राचीन असो वा आधुनिक, ही सर्व आश्चर्ये मानवजातीची कल्पकता, कला, मेहनतीचा अद्भुत संगम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.